गावाकडून वांगे आणले होते, म्हणून म्हटलं आज फ्लॅटमध्येच बेत करूया वांग्याच्या भरताचा. तर आता गॅलरीमध्ये बसलो आहे आणि कोळशांवर वांगे भाजायचं काम चालू आहे. साईडने तुम्ही एक फॅन बघू शकता. तर फॅनवर कोळसे जळत आहेत, कोळशांवर वांगे भाजत आहेत आणि साईड बाय साईड थोडी तयारी चालू आहे आमची. आणि कोळसे असल्यामुळे काही धूर होत नाही आहे. आता जनरली लाकडं किंवा गोवरे असल्या की त्यांचा धूर खूप होतो, फ्लॅटमध्ये तसं काही करता येत नाही. पण फॉर्च्युनेटली कोळशांचं असं काही नाही आहे, त्यामुळे चालून जातं आहे. आता मिरच्या, लसूण जे काही बाकीचं आहे ते पण याच कोळशांवर भाजून घेऊ. आणि आता हरभरे पण आणलेत, तर म्हटलं वांग्यांबरोबर हरभऱ्यांची पण यात्रा करून टाकू. तर आता जाळीवर हरभरे टाकून बघू म्हटलं की भाजले जातात का नाही. त्यातले अर्धे तर खालीच पडले, तर हे काही वर्क होणार नाही मला असं वाटतं. तर मग आता ते हरभरे आपण डायरेक्टच कोळशांमध्ये टाकून देऊ. अशा फॅनचा एक भरपूर फायदा होतो या गोष्टींमध्ये. आता बॅक टू बैंगन. वांग्यांची सालं काढून ठेचून मग आता पुढची गोष्ट करतायत. आणि मला असं वाटतंय की आम्हाला असं वाटतंय की क्वांटिटी काही पुरणार नाही, सो अजून एक वांगं मग आता घेतलेलं आहे. तर आता पुढची प्रोसेस बघा. आणि वांगे ठेचायचं काम सध्या माझ्याकडे लागलंय. आणि या सगळ्या गोष्टी भरतामध्ये टाकल्या जातील.
आणि आता बाकीची प्रोसेस बहुतेक कंप्लीट झालेली आहे आणि भरीत आता रेडी होईल.